मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
विलास कारखान्याचे नऊ लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट. चेअरमन वैशाली विलासराव देशमुख यांच्या हस्ते मिल रोलरचे पूजन. निवळी येथील विलास कारखान्याकडून आगामी गळीत हंगामाची जय्यत तयारी सुरू झाली आहे. गळीत हंगाम वेळेवर आणि पूर्ण क्षमतेने सुरू करण्यासाठी आवश्यक ती सर्व तयारी केली जात आहे. जून वीस रोजी कारखान्याच्या मिल रोलरचे पूजन चेअरमन वैशाली देशमुख, सर्व संचालकांच्या उपस्थितीत करण्यात आले. पूजनानंतर गळीत हंगाम तयारीबाबत आढावा आला. यावेळी येणाऱ्या हंगामात नऊ लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आले आहे. येणारा हंगाम यशस्वी करण्यासाठी सूक्ष्म नियोजन, कार्यक्षेत्रातील ऊसाचे वेळेवर गाळप होण्यासाठी आमदार अमित देशमुख, चेअरमन वैशाली देशमुख यांनी गळीत हंगाम लवकर सुरू करण्याचे निर्देश दिले आहेत. हंगामपूर्व यंत्रसामुग्री देखभाल, दुरुस्तीची कामे प्रगतीपथावर आहेत. हंगामही यशस्वी करण्यासाठी सूक्ष्म नियोजन करण्यात येत आहे. भरपूर ऊस उपलब्धता, यांत्रिकीकरण. आगामी गळीत हंगामासाठी कारखाना कार्यक्षेत्रात पुरेसा ऊस उपलब्ध आहे. कारखान्याकडे सभासदांच्या चौदा हजार आठशे त्र्याण्णव पूर्णांक सदतीस शतांश हेक्टर, बिगर सभासदांच्या सत्तावनशे नव्वद हेक्टर अशा एकूण वीस हजार सहाशे सत्याऐंशी हेक्टर ऊसाची नोंदणी झाली आहे. या हंगामात जास्तीत जास्त ऊस हा तोडणीयंत्राद्वारे तोडणी करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात कारखान्यामार्फत पंधरा हार्वेस्टा खरेदी होत आहे. भविष्यात ऊसाची उपलब्धता पाहता शंभर टक्के ऊस तोडणी यंत्राद्वारे केल्यानंतर ऊसाचे गाळप करण्यासाठी आवश्यक असणारी मशिनरी बसविण्यात येत आहे. हंगाम बंद असताना सुरू असलेली मशिनरी देखभाल, दुरुस्तीची कामे प्रगतीपथावर आहेत. हंगाम सुरू होण्या अगोदरच कारखाना गळीत हंगामासाठी सज्ज असेल, कारखान्याचे कार्यकारी संचालक संजीव देसाई यांनी सांगितले आहे. मिल रोलर पूजन कार्यक्रमास माजी आमदार व्हा. चेअरमन वैजनाथ शिंदे, ट्वेंटी वन शुगर्सचे व्हा. चेअरमन विजय देशमुख, कार्यकारी संचालक संजीव देसाई, डॉक्टर सारिका देशमुख, माजी व्हा. चेअरमन विद्यमान संचालक रवींद्र काळे, संचालक रणजित पाटील, अनंत बारबोले, रसूल पटेल, तात्यासाहेब पालकर, गोवर्धन मोरे, हणमंत पवार, नरसिंग बुलबुले, नेताजी साळुंके, नितीन पाटील, रामराव साळुंके, अमृत जाधव, सतीश शिंदे, दीपक बनसोडे, लता देशमुख, श्याम बरुरे, सुभाष माने, रमेश देशमुख उपस्थित होते.